नमस्कार मित्रांनो, मी आलो अजयच्या घरी.
होम टूर नको दाखवू.
होम टूर होम टूरची गरज नाही, पण आज बेत आहे तो म्हणजे बिर्याणीचा, ती पण व्हेज. आणि याच्यामध्ये पाणी तापतंय आणि इथं तांदूळ जे आपले आपण ठेवलेत भिजवण्यासाठी ते इथे आहेत, थोडेफार झालेत भिजवून, त्याच्यात टाकू उ- म्हणजे उ- उकळी आल्यानंतर. आणि अजय भाऊनी कांदा बिंदा एकदम क्रिस्पी करून घेतला आहे. तर बघा आमची बिर्याणी कशी बनते, कारण बनवण्यासाठी एक दोन तीन चार शिवम एक, आम्ही पाच जणं आणि आमची होणार बिर्याणी कडकवाली.
दोन वाजता.
तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा एवढंच सांगेन, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिला आपण टाकतोय दही, मॅरिनेट चालू आहे सध्या रे. दही बघा घेतले, पाव किलो आणलंय. आणि आमच्या मित्राची इच्छा आहे की जरासं कोणाला काय खायचंय
काय
राईससोबत काय खायचंय कोशिंबीरसाठी.
कोशिंबीर नॉर्मल तरी हलकंसं असं कोशिंबीर पाहिजे आपल्याला.
अच्छा,
दहीची क्वांटिटी कमी आहे तरी ठीक आहे.
ते कमी नाही, भरपूर आहे. व्हिडिओ वाटलो आपण जरा श्रीमंत आहे, गरिबी का दाखवतोय? कॉमेंट्री पाहिजे ना
भाई कितीही खरं लपवण्याचा प्रयत्न केला ना, तो खरं लपून नाही राहत भाई.
ही थांब, तिचा आवाज नंतर दाखव.
याला बाहेर काढ थोडं.
इथे आपल्याला
भाव काप कापतोय एक एक पीस, हे बघू शकता.
आता कुणालनी हे पीस केलेत.
मीडियम लेवलचे मीडियम लेवलचे कापतोय. भाव खूप स्ट्रगल घेतोय कापण्यासाठी लयच.
सुरीला खूप धार आहे, एवढी धार आहे ना, कचकचीत धार आहे.
हा हे बघा,
मधी काप आणि
चुकून तुझा,
उलटी पकडली आहे.
<laughs> सुरीत उलटी काढले मित्रा.
अरे वेड्या, बघा सुरीची उलटी बघ.
उलटी सरळ पकडली बघ इथे.
नाही उलटी पकडले.
अरे पागल, इकडे धार आहे. हा ह्या साईडला ही तुटली आहे ना, त्या साईडला आमची धार आहे. तर ह्यानी हा शेफ आहे, शेफ आहे, शेफ भारतीय विद्यापीठ मधून ह्यांनी
अरे यार, इथंच मार इथंच मार खाल्ली, इथंच मार खाल्ली
ए भाई माझ्या
एच एमचा कोर्स केला आहे.
पाहिजे.
माझ्या शाळेची वाट नको लावू.
आणि ते सुरी उलटी पकडलेली, काय बोलायचं.
ही ही सुरी सुरी नाहीये, ही सुरा आहे.
काय नका बोलू, काय मग काय मित्रांनो, पहिले तर म्हणजे आपली मिरची, हिरवी गारगार मिरची. काहीतरी एक्सपेरिमेंट करतोय, बघूया सक्सेस होतोय का, पण होईल ते. त्यानंतर काय होतं, हे टाक, करायचं काय टाकायचं, चवीने मीठ टाकू,
आता गरम मसाला टाकतोय.
बिर्याणी मसाला टाकला, गरम मसाला जाळीम आहे. हसू कुणाल, कुणाल हसतोय मला.
ह्याला काय होतंय कुणा मनापासून आनंद होतो तुला.
जेव्हा मी चुकतो तेव्हा कुणाला लय आनंद होतो मित्रांनो.
हा जाळीत
जाळी मसाला, जाळी.
जालिम जालिम, अच्छा जालिम.
जाळीम जाळीम गरम मसाला आणि आता धनिया पावडर ते पण टाकूया.
हाच आमचा खरा शेफ आहे.
असं काय नाही,
हळदी
आणि आता हळद टाकतो थोडीफार,
थोडी अजून एक टाक.
हळद जास्त नाही,
हळद जास्त नाही टाकत.
हा हळद टाकतोय. मीठ कुठे हवं
मीठ ते
मीठ थोडी ना,
नंतर
बघ तिकडे, मीठ त्याच्या तिकडे,
मीठ थोडी ना टाकलं.
मीठ पण टाकायचं आहे रे मॅरिनेटमध्ये. मीठ नसणार मग काय फायदा, त्यात पण टाकायचं आहे ग्रेव्हीसाठी हलकं, आणि थोडं इथं पण टाकायला लागेल.
सॉरी शेफ, शेफ सॉरी, माफ.
मीठ जरा कमीच टाकूया कारण आपल्याला अंदाज नाही
मीठ टाक वाटल्यास थोडंफार,
आहे. चम्मच लय छोटा वाटतो मला पण.
हाताने टाक,
हां ठीक आहे, अडीच दोन चमच आहे पुढे.
हे बस झालं, बस झालं मीठ सर.
नाही होणार रे काय, एवढा राईस सोबत खाणार आहेस तुला वाटतं बा राईसमध्ये?
भरपूर राईस आहे त्यामुळे.
राईस मध्ये पण जरा मीठ टाका, ते उकडत आलं नाही.
नाही नाही नाही, राईसमध्ये मीठ नाही टाकायचं, मला नाही आवडत.
मग हे जर आपण बाजूला ठेवू, आपल्याला लागेल नंतरला.
हे झालंय. आता वरती थांबा, आता हे आपलं इथे पनीर पनीर टाकलंय आणि वरतून येते ती कोथिंबीर हिरवी गार गार.
नाही नाही, एक एक करून टाकून द्या कोथिंबीर वगैरे. जरा मोठे राहिले.
ठीक आहे, एक
एक पली घे रे, पली घे.
चम्मच वगैरे काहीतरी घे,
पॉज कर.
चाकूची गरज लागेल आपल्याला.
हे हे करून ठेव. गरम मसाला टाकला,
टाकला ना गरम मसाला टाकला,
गरम मसाला काय हा, गरम
लाल मसाला, लाल लाल
धनिया, लाल मसाला, लाल मसाला घे रे बाबू.
हा लाल मसाला राहिला.
स्टार्ट करू, थांब
हा
लाल मसाला घे. लाल काय करतोय? आयटम ते लवली का?
बिचारा ते घेतोस.
काय टाकतोय सांग जरा व्हिडिओमध्ये.
गार्लिकचं हे paste,
Ginger garlic
Ginger garlic paste टाकली.
या अद्रक लसूण पेस्ट मराठीमध्ये.
आणि हा, आणि हे आम्ही विसरलेलो म्हणून आम्ही नंतर टाकतोय
आणि आपला तो लाल मसाला,
नाही विसरलो,
लाल मसाला, लाल
लाल तिखट.
वरतून टाकायचा असतो गरम मसाला.
तिखट, लाल मसाला
लाल जो आहे तो
दोनच टाकूया कारण आपल्याला माहित नाही किती तिखट आहे. परत नंतर पण आपल्याला टाकायचं आहे फोडणी देताना.
लाल मसाला तिखट ना. हे घ्या तुमचं हतियार घ्या.
बस.
हे आपला हत्यार आहे, नंतर करायचं मिक्स.
प्रेमाने पण तोडू नका.
हा ह्याची काळजी घ्या, नंतर पनीरचे पीस तुटतील आपले, कारण ते एकदम सॉफ्ट आहेत.
दही लागलं तर अजून लागेलच. आणि टोस्ट कर खातात.
कुणाला देत, कुणाला काहीतरी वेगळं करून दाखवेल तुला. तर
कुणाल
दही नाही, दही टाक.
कुणालच्या हातात आम्ही हे करतो.
चिपकलं ते.
फक्त बाहेर नको उडू दे.
एवढी मेहनत आपली बाहेर नाही गेली पाहिजे. बस बस कुणाल,
दही टाक, दही टाक जरासं एकदम.
नाही नाही होईल होईल, ते पाणी सुटेल त्याला. तर कसं घट्ट आहे ना ते, म्हणून
बस झालं मग, मिक्स झालं सगळं. जरासा मसाला चुकून तुम्ही.
हम्म
पण होऊन जाईल ते, काय वाटतं पाणी टाकलं की थोडं नंतर होऊन जाईल.
झालं झालं ते ऑलमोस्ट झालंय.
ठीक आहे, झालं झालं ते.
झालं. आता मग हे आपण अर्धा तास ठेवूया मॅरिनेटसाठी.
नंतर लगेच झाकण लावू.
झाकण काय ठेव, पाणी ते पाणी उकळायला लागलं आपलं. आणि आता फडकं कुठे गेलं तो मग
एक कांदा लागेल ना आपल्याला.
तो नको घेऊ, थांब मी फडका देतो.
खडा मसाला दे कुणाल. पाणी उकळल्यानंतर आपल्याला टाकायचा तो खडा मसाला, कारण जर आपण थंड पाण्यावर राईस टाकला तर आपला राईस तुटतो, त्यामुळे पहिलं
इकडे आतमध्ये येतो.
तेजपत्ता वगैरे आणले आपण खडा मसाला. सगळ्यात नको टाकायला, चव बिघडते. मेन मेन गोष्ट टाकू.
तेजपत्ता टाकलाय.
तेजपत्ता, ते सूर्यफूल नाही वाटतं ते.
फाड ना ते पिशवीला.
तेजपत्ता जस्ट सांडल सांडल ना, नको राहून दे ना, ते जे राहणार त्याच्यात राहील ना. तेजपत्ता टाकूया एकदम. सगळं नाही टाकायचं रे इकडे, खडा मसाला का सगळं टाकणार आहे इकडे. फक्त वेगळं लागेल टेस्ट बोलशील हे का झालं
नाही, राई
फक्त व्हिडिओमध्ये सांग काय काय टाकतोय ते.
राई जिरं सोडून सगळं. ए जिरं नको टाकू,
का नको
आणि ते सूर्यफुलासारखं होतं ते कुठे गेलं?
ते नाही याच्यात, नाही याच्यात.
सूर्य जिरं सोडून तुम्ही टाकून द्या.
मग ठीक आहे.
मिरी विरी, चिनी मिरी,
चिरे मिरे हे काय सोडा, हे टाका खडा मसाला टाका एवढाच. बघा तुमच्याकडे कुठला कुठला भेटतो.
काळी मिरी, वेलची, दालचिनी, दालपत्ता, तेजपत्ता.
हा दालपत्ता काय असतो कुणाल?
काळी मिरी आहे ह्याच्यात.
आणि ऊन एवढं जोरात लागतं ना की बघा टोपी घातली आपल्या मित्राने.
<laughs> भाई तो शेफ आहे, तर शेफ कॅप पाहिजे.
हा
फक्त
हा ते आमच्याकडे नव्हती म्हणून मी कॅब
बरोबर आहे,
नवीन आहे, नवीन शेफ.
घेतले.
मी शेप घातली आपण, शेप घातली नाही कॅप घातली. ओके, होतंय कधी कधी मध्ये मध्ये.
नाही कुणाला हे हे लाकूड नाही टाकायचं, लाकूड नाही टाकायचं,
ते ते पण घे बाई, ते पण
हे लाकूड
लाकूड नाही टाकत.
अरे दालचिनी आहे ती.
नको नको वास बेकार.
अरे वास चांगला आहे तो वेडी.
नक्की का मी काही टाकलं नाही
ह्या दोघांमध्ये डिबेट चालली आहे की लाकूड टाकून घे नको, लाकूड म्हणजे दालचिनी, तर ती पण टाकली आहे.
वास भारी.
सगळं नको टाकायचं. वास वास वीस वासावरती नको दादा.
तर पाणी आता उकळतंय थोडं, अजून थोडंसं डुबव रे त्याला तेजपत्त्याला.
तेजपत्त्याला
आणि हाच झारा घेतला मी, झारा.
राईस टाकूया आता.
तुझ्या हे ठेवून दे तेजपत्ता किचनमध्ये.
पाण्याचा आवाज येतोय, बॉईल झालेला आहे.
अजून होऊ दे ना थोडं पाणी, ते बुडबुड येते, बुडबुड बुडबुड बुडबुड.
थोडे म्हणजे
आंघोळ करूया आपण.
मस्त की झाकण ठेवलं आता आणि
तुला नंतर दे आंघोळीला पाणी.
दे.
थांब नाही, राईस तुटेल ना, थंड पाणी टाकलं ना राईस तुटतो माहिती आहे.
चला मस्त की बाहेर जाऊया आता.
एक झाकण ठेवायचं.
तर आता राईस टाकतोय. तर राईसमधलं पाणी जे आपण अर्धा तास आधी हे केलेलं भिजत ठेवलेलं राईस, तर तो आता ह्या उकळत्या पाण्यामध्ये टाकणार आहे.
कोण कोण करत आहे असं बोलते ना,
तर बघा असं काहीसं टाकतोय आपला भाव. मस्त तांदळाला पण मस्त वास येतोय.
डायरेक्ट कडक कडक बिर्याणीवाला आहे ना भाई. बस
आपण फोडणी कशात द्यायची? ह्याच्यातच द्यायची ना.
हा हा राईस काढून घ्यायचा ह्याच्यात ताटात, ह्याच्यात फोडणी देऊ आणि ह्याच्यात टाकू राईस परत.
हम्म हम्म
झाला. ऑइलचा एक चम्मच टाक, नाही टाकला ना ते भात चिपकणार नाही
नाही टाकला.
ए मांडी
काय.
ते बघ इथे ऑइलचा डब्बा आहे.
ऑइल कुठे?
मांडी हा ब्लॉक कोलॅब करा.
हा कोलॅब, अच्छा कोलॅब बिलॅब बोलायला पोरगा.
अरे बस काय, सगळ्यांना कोलॅब कर, तुला, मला, कुणाला.
तुला पण कोलॅब होता.
हा आता नवीन हे आलंय ना.
तेल टाकतो कारण की राईस चिपकू नये आपला, त्यासाठी. थोड्या वेळाने बघू, नव्वद टक्के आपण शिजू आणि दहा टक्का आपण दम देऊ त्याला. ना झाकण ठेव, चालेल.
झाकण ठेवू का? झाकण ठेवू का? भरपूर वर्ष झाली ना आला.
नाही इथे पण नाही आलं या साईडला
तर मस्त की हा राईस काढून घेतला आता. अजून टाकणं बाकी, थांब अजून टाक ना, भरपूर आहे.
राईस काढतोय, राहील का पण जाईल चढेल बाबा.
हा राव त्याच्यावरच ठेव. असं आता राईस काढून घेऊ सगळं असा धपाधप धपाधप. तर भेटूया आता थोड्या वेळाने. हा वाटतोय ब्लॉग मला जरा जास्त खुलके होईल असं वाटतोय.
तर आपण जास्त खोलतोय का <laughs> आपले शब्द?
कुणाल कांदा कापतोय ना त्यामुळे. कुणालची कांदा कापायची पद्धत म्हणजे जी त्याच्या कॉलेजमध्ये शिकवलेली ना, आता ती बघूया, ती कशी आहे ती बघूया.
सर सर राहू दे सर, मी मी आता मी आता मी आता I T मध्ये सर, तर राहू दे त्याचा बाजूला सर.
अहो पण जे शिकलेलं आहे तुम्ही ते आम्हाला बघायचं आहे. अर्थातच काहीतरी वेगळा शिकवला असेल कांदा कापायला.
हे कुठं हे कुठे गेलं?
असं काय नाही.
कांदा आपला, तर आपण एक कांदा घेऊया, अजून एक कांदा.
बारीक कापा, लगेच हे झालं पाहिजे.
हे तुझ्या आईला
पाणी काय लक्ष नाही जरा.
आगे कांदा.
तर आता तेल तापलं आपलं आणि हे काजू टाकू आता. हे बघा,
आरामात टाक, वरतून नको अंग उडेल ते.
हिचं पहिलं गाणं माहितीये कुठलं होतं?
चला काजू का
हे असं मस्त की हलवून घेऊ थोडंसं.
थोडे त्यांना फ्राय करूया आणि लगेच काढूया. त्याच्यामध्ये काढ, डिशमध्ये काढ.
भाई मित्रांसोबत जेवण बनवायची खतरनाक वाली मजा अशी, एकदम खतरनाक वाली.
हो. आणि जेव्हा फॅमिली घरात कोण असते, आई वडील, तेव्हा असे एक्सपेरिमेंट होतात. आणि एक्सपेरिमेंटसाठी किती लोक आलेत बघा तुम्ही. हा बघा, हा बघा, एक्सपेरिमेंट करतोय घरात बिर्याणी, ती मग व्हेज
पनीर बिर्याणी, पनीर बिर्याणी.
पनीर व्हेज बिर्याणी.
थोड़ा काजू दिखा अपने लोग को. तरी काढायचे सांग मला.
झालं असेल का फ्राय? थोडेसे हलका एक टेक्स्चर आल्यानंतर काढ, एवढा काय, बस बस, मला एक हे होतील.
हा हा बस हेच काढू का?
काढ, त्यातच काढ, वेगळे कुठे नको ठेवू. कांदा फ्राय आणि साईडला काजू हे आपण शेवटला टाकणार आहोत. आणि ह्या टोपात आपल्या बनवायचे ग्रेव्ही. ऑइल उतरशील.
आता हे ऑइल उचलूया.
आपला हा बाहुबली टोप चढलेला आहे वरती. यार इकडे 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 ठेव.
चाक दूर चाक दूर होतं. टाकू याच्यात
हा ह्याच्यात टाकायला लागणार ते. आणि आपण ऑइल थोडं वेस्ट करत नाही आहोत, ते आता यूज होतं. पाणी होतं, पाणी होतं.
पाणी होतं, पाणी होतं,
हा ठीक आहे, थांब थांब, पाणी होतं, थांब थांब, आता नको टाकू लगेच,
सुकायला पाहिजे त्याला. ऍक्च्युली
पाणी सुकून दे. ठीक आहे, जाऊन दे, काय नाही. पाणी थोडं आवाज येतोय, ते पाणी सुकेल, काय नाही जाईल. पाणी सुकल्यानंतर आपला जो आवाज येतोय फोडणी जातो होईल कमी.
इकडे टाकून देतो हा पण
हा टाक टाक आता ते आण, टाक ते आण. आरामात आरामात.
असं पद्धतशीर असा मस्त इथे लावून घेतो.
सट्टा बिट्टा लावतो एक एक. आणि सगळं आमच्या साहेबांनी कापून पण ठेवले रसरशीत.
कुणाल साहेब, तर आपला गॅस स्लो ठेवला जरा. टाकू ना?
हा टाक टाक, पण ऑइल उडतंय ना आता, ऑइल नाही उडणार कांदा गेल्यामुळं.
जर अशी जास्त करतोय त्यामुळे ही अर्धी राहिलेली आपली पेस्ट आणि एक अजून एक संपूर्ण आपलं पॉकेट आहे अद्रक लसूण पेस्टचं.
अशी टाकून घेतली मस्त की मस्तपैकी.
पनीर बटर मसाला मिक्स केला वाटतं.
तूच आणलेला आहे, तोच होता. हा गेला गरम मसाला मस्तपैकी एकदम आपल्या Prathamesh भाऊंच्या हातातून. वा वा वा, असा सुगंध सुटलाय.
हो, छोट्या चम्मच पण थोडे आपण जास्त टाकतो. सो ठीक आहे.
मला मस्त की ढवळणार त्याला, घापघूप घापघूप.
मीठ राहिलं बच्ची, सगळ्यात महत्त्वाचं.
हा मीठ टाकणार याच्यानंतर मस्तपैकी एकदम.
एवढं मध्ये कॉफी जास्त पण नको, सगळ्यांना मीठ मीठ जास्त, कारण खालती चिपकला नाही पाहिजे आपला मसाला टोपाला.
हा
आता टाकतो कांदा आपल्या वरतून टाकायचा.
हा कांदा बघा मस्त की तळून घेतलाय
कांदा आणि आपला धनिये.
असा वरती राईसवर टाकणार
तर भाताची एक लेअर आपली वरतून येईल पहिली हलकी पनीर बिर्याणीची.
हे पनीर आणि हे टाकतोय. आणि हे बच्ची लोक सगळे आम्ही असे हे बघा, असे हे काय
पनीर आपलं
मग वरती आपण पाणी ठेवू याच्या.
हे आटा ना, ठीक आहे चल.
हा आपल्याकडे हे तर नाही.
केस विसर नाही.
थांब थांब हे बघतो काय ते असतं.
आहे भाई,
टमाटर टाकलं हे नाही का, भात येऊन यायला लावायचं का?
हे टू एक्स आहे ना, टू एक्स
कसं कोणाला माहीत नाही ती कशी होणार आहे, खाल्ल्यानंतर समजेल. आणि तुम्ही तोपर्यंत थांबा आणि सगळ्यांची रिव्ह्यू घ्या कोण काय काय बोलतोय. आणि खास करून मित्र कुणाल, कारण तो शेफ आहे, त्याला तर माहीत असेल कशी म्हणजे लागते बिर्याणीची चव.
समोरच
एकदम भारी अशी दिसते.
दिसण्याला जाऊ नये. हा भेटला की कसे म्हणजे
तीन गल्ली झाली.
ते मांड्याची.
जास्त टाक भाई.
अशी म्हणजे
आणि
ओहो, कडक वाटतंय, कडक वाटतंय.
ए भाई,
बघण्यास खूप चांगलं वाटतंय आम्हाला.
अशा प्रकारे आपलं घी बी टाकून आपण दाखवतोय की भाई क्वालिटीवाले बनवतोय, टेस्ट पण क्वालिटीची असावी.
आणि बंद करून टाका आता, पाणी बिणी टाकून वरतून.
असं तर झाकण लावून पाणी टाक.
हा हा ओके. ए ह्याला काय सराउंडिंगला काही लावायचं आहे का?
ए झाकण लावायला पीठ बीट लावणार आहे का आता आपल्याकडे काय आहे का ते अवेलेबल?
ते ते मटकासाठी
पेपर आहेत आपल्याकडे.
मग लाव ना,
लावतात.
हा मग पेपर लावतो.
म्हणजे वाफ येणार नाही बाहेर.
हा,
हे फ्लेम थोडा हलका कमीच आहे ना, जास्त नाही तर.
आता याच्यावरती पाणी टाकतोय अजून थोडंसं.
कारण की थोडा दम लागला पाहिजे, दम.
आणि अशा प्रकारे आपले बिर्याणी झालेली आहे होता कडक.
कडक झाली आहे, कडक झालेली आहे.
एक नंबर भाई, एक नंबर. आणि कोशिंबीर तर एक नंबर,
आणि कोशिंबीर बावालवाली ती म्हणजे आहे कोशिंबीर.
कोशिंबीर
कोशिंबीर एक नंबर.
झाले फर्स्ट ट्रायमध्ये आपलं जे काय थोडंफार झालं चुकलेलं आहे, पण हा ठीकठाक आहे, सगळ्यांना आवडलेली आहे.
भरपूर चांगले आले.
बास आपलं एवढंच पाहिजे होतं.
काय नाही चुकलंय.
अरे वाय काय कैसी वाय या या सगळ्यांनी खायला.
एकदम नंबर, एक नंबर.
एक भात खातो.
हा भाई, आता गावाला मांडीच करणार.
तू करणार आहेस मेन शेफ तू आहेस.
मांडी तू करणार का? मी कोशिंबीर करणार बस.
तर आता मग आता आम्ही जेवतो आणि तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की देवा, कारण अशी नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चला तर मग.